ते
क्या बात है. Thank you.
Hello. विद्यार्थ्यांच्याकडून काही प्रश्न असतील तर थोडा वेळ. <laughs> विचारा खणखणीत आवाजात. हां, माईक द्या, कारण इकडं लाईव्ह चालू आहे माईक. हां.
सर, एक एक प्रश्न होता सर. अ, सर, काही दिवसांपूर्वी नगरच्या पोलीस प्रशासनावरती आपण टीका केली किंवा जो भ्रष्टाचाराचे आरोप केले, त्या संदर्भात येथील भावी प्रशासकीय अधिकाऱ्यांना काय काय संदेश द्याल सर आपण?
हा, हे सगळ्यात महत्त्वाचं. इतका इतका प्रामाणिक प्रश्न विचारला आणि माझ्या जिव्हाळ्याचा प्रश्न विचारला, हे हार्ट टच प्रश्न विचारला तुम्हाला. सर तुम्हाला पण सांगतो, माझ्याकडे कुठला पण, सगळ्यांना सांगतो मी विचारपूर्वक, माझ्याकडे कुठले पण अधिकारी झाल्यानंतर मुलं सत्काराला आले ना, मी त्यांना सगळ्यात महत्त्वाचं सांगतो. तुम्ही पहा, माझा एखाद्या अधिकाऱ्याशी वाद झालेली तुम्ही जर बातमी पाहिली ना, त्या मुळाशी जा, मुळाशी जा. मी प्रत्येक एखादा अधिकारी झाल्यानंतर त्याला सांगतो, तू तुझ्या आयुष्यात आहे ना एखाद्या मोठ्याचं काम नको करू, पण तुझ्या दारात गरीब आला ना त्याला न्याय दे, त्याला न्याय दे, त्याला मदत कर. उद्या निलेश लंकेसारखा माणूस तुमच्या दारात, तुम्ही उद्या तुमच्यातल्या एखादा पी आय झाला, डी वाय एस पी झाला, एस पी झाला, निलेश लंकेसारखा माणूस तुमच्याकडे आला, काम नाही केलं ना, तुम्ही समज पी आय, तुम्ही उद्या तहसीलदार आहे, तुम्ही काम नाही केलं तर मी कलेक्टरकडून जाऊन काम करून घेईन, डी वाय एस पीकडे जाऊन काम क जाऊन काम करीन. पण एखाद्या वस्तीवरला, एखाद्या छोट्या गावातून माणूस पन्नास किलोमीटर शंभर किलोमीटर पेट्रोलला पैसे नसतात, कोणाकोणतरी पैसे घेतो उसने, पेट्रोल टाकतो, तुमच्या दारात तुम्ही सांगितलेलं उद्या दहा वाजता या, बिचारा दहा वाजता तुमच्या दारात येऊन बसतो, चार वाजेपर्यंत साहेब भेटत नाही, त्याला भूक लागलेली असती, तर त्याला माहीत असतं मी जर एखाद्या हॉटेलवर नाश्ता करायला गेलो तर माझ्याकडे पैसे नाही. त्याला असा अंदाजाने आलेला असतो, पेट्रोल टाकायचं शंभर रुपयाचं, दुपारपर्यंत घरी यायचं, जेवायचं, गुरं सोडायचं, काय शेतातलं काम करायचं, पण त्याला चार वाजेपर्यंत थांबायची वेळ येते. गा निम्मं लक्ष घरी, निम्मं लक्ष त्या गाव कामाकडं, आणि उप उपाशी भूक लागलेली असते पण जाऊ शकत नाही पैशामुळं, त्याला आतून निरोप येतो नंतर पाच वाजता, आज वेळ नाही साहेबांना, तुम्ही वा घरी. आणि एखाद्या बघा तुम्ही बघा अधिकाऱ्यांशी आज वेळ नाही जा, मग तो बिचारा जातो. परत अधिकारी आल त्या एखादा शेतकरी एखाद्या साहेबाच्या दारात जातो, ए काय काम आहे, व्हा बाहेर चला. अरे आमच्यासारखा माणूस गेला, या ना साहेब, अरे आम्हाला खुर्ची नको देऊ, त्याला खुर्ची दे आधी. तो आलाय ना बिचारा, गोरगरीब आलाय ना, त्याला मदत कर ना. हे होत नाही बऱ्याच वेळा, हे होत नाही. आणि हे करा तुम्ही आयुष्यात लय मोठे होता, हे करा. अरे आला ना एखादा गोरगरीब लोक आहेत. आज एका बाजूला सांगितलं जातं की आप भारत देश लय प्रगती पथावी, चंद्रयान आलं हे आलं ते डेव्हलपमेंटवर बोलतो. अरे गरिबी काय, तुम्ही खेड्यापाड्यात जाऊन बघा गरिबी काय, जिल्हा परिषद शाळेत जाऊन बघा गरिबी काय, महानगरपालिकेत जाऊन बघा. शाळेत जाऊन कळणार नाही तर शाळेच्या मुलाचं दप्तर पहा, त्याचे कपडे पहा, त्याची चप्पल पहा, त्याच्या घरातली परिस्थिती जाऊन पहा तुम्ही, मग तुम्हाला कळेल. त्यांना न्याय द्या ना. ही भूमिका आमची सगळ्यात महत्त्वाची असती. अरे त्यांना तुम्ही पिळविता. एखाद्याचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर ज्याला मारहाण झाली त्याच्याकडूनच काय जर तुम्ही चुकीचं केलं तर कसं तुम्हाला एक ना एक दिवस आम्हाला सुद्धा परमेश्वर बुद्धी देतो. अरे नीट राहा, समाजात काम करतो ना, ह्या लोकांकडे पहा, यांना न्याय द्या. त्यामुळं तुम्ही गरिबांकडे मदत करा. तुम्ही आयुष्यात ना अधिकारी झाले ना, गरिबात दुवा घ्या रे, परमेश्वर कोणा ते. तुम्ही एखाद्या रान रंजल्या गंजल्या गंजाला माणूस तुमच्या दारात येतो, आशेने येतो, अपेक्षेने येतो, आणि त्याला तुम्ही मदत करा. आणि त्याच्या चेहऱ्यावर ज्यावेळेस हसू येतं ना तुमच्या मदतीमुळं, हा परमेश्वराचा आशीर्वाद असतो. आणि त्याला जर तुम्ही त्रास देऊन तो जर घरी गेला ना, घरी जाऊन त्याच्या हृदयातून तुमच्याबद्दल काय साहेब नालायकी, काय त्याने आपल्याला आज काय वाईट बोला, अरे तुझ्या वडिलांच्या वयाचं आहे, तुझ्या आजोबांच्या वयाची, तुझी पोस्ट जरी मोठी असेल ना तर रिस्पेक्ट दे ना, आदर कर ना. म्हणून आमचा वाद आहे, बाकी काय. आणि असं एकदा वाद नाही, मी तर आपलं काय वाक्य, निलेश लंकेचं नातं मोठ्यांशी नाही, निलेश लंकेचं नातं गोरगरिबांशी. आज मी आमदार झालो, आज मी खासदार झालो म्हणून मोठे लोक मला नमस्कार घालतात. अरे निलेश लंके ज्यावेळेस काही नव्हता त्यावेळेस हे बिचारे माझ्यासाठी होते ना. आणि उद्या माझं बरं वाईट झालं ना, हे लोक माझ्यासाठी अश्रू गाळणारे. हे मोठे लोक फक्त ट्विटरवरती कोण श्रद्धांजली वाहत्या भावपूर्ण. त्यामुळे तुम्ही अधिकारी झाले ना, गरिबांसाठी काम करा, गरिबांसाठी काम करा, बरोबर आहे ना. काय विचारायची इच्छा आहे भाऊ, असं मला लय.
सर, अ, सर, माझा असा प्रश्न आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये सर, भारतामध्ये आता जे ऑलिम्पिक झालं क्रीडा क्षेत्राचे जे ऑलिम्पिक झालं त्यामध्ये अमेरिका, चीन जर वर आहे तर आपला भारत पण जाऊ शकतो. आणि भारतामध्ये सर असेच काही राज्य इथं हरियाणा, पंजाब झालं, ह्यामधून फक्त अ, खेळाडू जे जातात ते आहेत. आता आपल्या ज्या कोल्हापूरचं एक पदक आलं कोल्हापूरसाठी सर, आता ते खूप वर्षानंतर आले असं आम्हाला सरनं सांगितलं क्लासमध्ये महाराष्ट्राला. तर अ, सर, आपल्या महाराष्ट्रामध्ये शासनानं असं काहीतरी करायला पाहिजे की खेळाडूंना अ, पुढे प्रोत्साहितपणा भेटन आणि खेळाडू पुढे सरकत येईन, असं काहीतरी शासन करू शकतं का? तुम्ही एक खासदार आहात, तुम्ही संसदेत ह्याच्याबद्दल प्रश्न मांडू शकता का सर?
मांडू शकतो का म्हणजे काय? अरे मी काय तिथं काय गोळ्या बिस्किट खायला जाणार आहे का? तुझा प्रश्न तुझा प्रश्न एकदम बरोबर आहे. तुम्ही पहा, ऑलिम्पिकच्या ज्यावेळेस स्पर्धा होतात ना, म्हणजे तुझी जी खंत आहे ना तुझी जी खंत आहे ना त्यापेक्षा जास्त खंत माझी. तुम्ही ऑलिम्पिक झाल्यानंतर तुम्ही पदकं पहा, कुठल्या देशाला ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदक मिळालं, कुठल्या देशाला ब्रास पदक मिळालं, हे तुम्ही हे मी पाहतो. त्यामध्ये भारताची सगळ्यात कमी आहे आणि भारताचे सगळ्यात कमी असताना महाराष्ट्रातले सगळे कमी आहेत. आज आपल्या मुलाला, आज आपल्याकडे भारतामध्ये ही सिस्टीम नाही कुठली, मुलांच्या कला गुणानुसार वाव दिला पाहिजे. एखाद्या मुलाला स्पोर्टमध्ये आवड असते आणि आईबाप त्याला धरून आणणार, बस अभ्यास करीत. एखाद्याला अभ्यासात आवड असती आणि आईवडील म्हणणार नाही तिकडे संगीताचे क्लास लाव. हे कलागुणांना वाव मिळाला पाहिजे आणि स्पोर्टच्या बाबतीत अधिकाधिक फॅसिलिटी मिळाल्या पाहिजे. आपल्याकडं मध्ये शिवराज आपलं डबल महाराष्ट्र केसरी, बरोबर आहे ना, डबल महाराष्ट्र केसरी पुणा महानगरपालिकेने सांगितलं त्याला तुला अधिकारी करतो. डबल महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर त्याला अधिकारी केला पाहिजे ना. मुख्यमंत्र्यांनी पत्र दिलं, सगळं दिलं, शंभर वेळा त्याला मंत्रालयात यावं लागलं. मी त्याच्याबरोबर दहा वेळा गेलो काही अधिकाऱ्यांकडे. अरे त्यांनी ग्राउंड वा गाजवलंय ना. जर एखाद्या महाराष्ट्र केसरीची जर ही परिस्थिती असेल, मला पण खंत वाटली ना. मी अधिकाऱ्याशी सांगितलं अधिकाऱ्याला, अरे महाराष्ट्र केसरी जरा लाज वाटू दे म्हणलं तुला, तू सचिव असन, तू काय कुठल्या ग्रेडचा अधिकारी पण कर ना. त्यामुळे निश्चित हा प्रश्न तर मांड मांडीनच, पण येणाऱ्या कालखंडामध्ये हा प्रश्न अंमलात आणीन.
हा शेवटचा एक प्रश्न, मुलींचा घ्या एक प्रश्न.
ते त्याला माईक देते काय हा? हा. तुला एक सांगू का, बरोबर आहे, मला जी जाणीव आहे ना, बऱ्याच जणांना ही जाणीव राहत नाही. तुम्ही पहा, एखाद्या गरीबीतून माणूस मोठा झाला ना, गरिबीतून माणूस कुठल्या पदावर जाऊ, अधिकारी हो, उद्योजक हो, त्याला त्या पद्धतीची सवंगडी भेटतात आणि मग तो गरिबी विसरून जातो, गरिबांना विसरून जातो, हे विसरून जातो. मा मी माझी जी तळतळ आहे ना, आता तो फक्त बोलला अधिकाऱ्यांच्या बाबत तुम्ही आंदोलन केलं, मी एकदम याच्यातून बोललो ना, मला गरिबी काय आहे मला माहिती. मी आज पण गाडीने चाललो ना मतदारसंघात, तर कुणी करतो ते स्वार्थ आहे. मी कुठं पण रस्त्याने चाललो, कुणी रस्त्याच्या कडेला लहान मुलं उभे असले, कुणी महिला असू, वयस्कर असू, पायी चाललेले असले, मी गाडी थांबितो, आमच्या गाडीत जागा नसली तर बसवितो, चला सोडितो. त्याचं उदाहरण सांगतो मी, दहावीला माझं परीक्षा झाल्यानंतर बोर्ड सर्टिफिकेट मला थोडं लवकर घ्यायचं होतं. पुणे विद्यापीठाला नाही की इथं, त्याच्या पुढं शिवनेरी आपला कुठला वाडा आपला, शनिवार वाडा. मला वाटलं हे सगळे झोपले का काय म्हणून विचारत होतो, पण हे अलर्ट आहेत, आहे का नाही. शनिवार वाडा मी दुपारी आम्ही थोडं उशिरा आलो. उशिरा आलो म्हणजे आल्यानंतर आम्हाला सांगितलं की तुम्हाला थोडा वेळ थांबावं लागेल. साहेब जेवण करायला गेले, काहीतरी अडीच वाजता साहेब जेवायला गेले. मग आम्ही म्हणलं आता साहेब जेवायला गेलेत, म्हणलं आता तास दीड तास तर येणार नाही साहेब, काय करायचे. आम्ही चला म्हणलं शनिवार वाड्यात जरा आपण चक्कर मारून येऊ. आणि मला बरोबर घरच्यांनी येण्याचे आणि जाण्याचेच पैसे दिले ते, आणि भुकतले लागलेली, हे खरं आहे हा साहेब, भूक लागली. आणि आम्ही ज्यावेळेस चाललो आणि खाली त्या पुलावरून चाललो, एक खाली दर्गा आहे, हा आहे ना दर्गा, आणि दर्ग्यात काहीतरी उरूस का काय होता, आणि एका जर्मनच्या ताटलीत चार चार जण जेवत होती. मी तिकून म्हणलं आयला स्कीम हे गाड्या.
आम्ही वळून खाली आलो. मला लहानपणापासून आहे ना, म्हणजे हे कोणाला असा संदर्भ काही चुकीचा लावून नका देऊ, मला एक लहानपणापासून गंध लावण्याची आवड. आणि मुस्लिम समाजाचा उरूस होता. आता मुस्लिम समाजात कोणी गंध लावित नाही शक्यतो करून, नव्याण्णव टक्के नाहीच लावित. मग मी म्हणलं हे सगळे बिगर गंधावाले ना, आपण जर गंध लावून त्यांच्यात जर बसलो तर उठावत्यांना आपल्याला. गंध पुसला, एका ताटलीत जाऊन बसलो. पण मला जीवच तर भीती होती कोणी बघा तर काय. पटापटा चार दहा घास खाल्ले, जरा पोट भरलं, म्हणलं आपण सुटलो. पलीकडे एक सिमेंटची टाकी होती, आज मला टाकी पण आठवती, लोखंडी नळाचे कॉक होते, कॉकवर हात धुतले, पाणी पिलो, म्हणलं सुटलो बा एकदाच. म्हणजे हे जे हे सगळे दिवस बघितलेले रे बाळा. मुळं माझ्याकडे जर कोणी आला ना, मी कधी निर्मुखी जाऊन देत नाही, कुणी असू. एखादा गरीब माणूस जर रोडला असला ना, मला एका मी लय भावनिक माणूस आहे. मी जर रस्त्याने चालून एखादा माणूस जर साईडला बसलेला असता तर मला त्या दुःखाच्या वेदना मला होतात. मी लांब गेलो तरी मी मागे होतो. एक उदाहरण सांगतो, माझ्याकडं आमच्या हडपसरचे काही पोर होतं पुण्यातच. आम्ही असं चाललो त्या कॅम्प भागातून चालू, रात्रीचे दीड वाजता एक बाबा दोन तीन भाजीच्या गड्ड्या नाही दोन तीन भाजीच्या शेंगा घेऊन बसले होते. म्हणलं दीड वाजता बाबा बसले राव काहीतरी बाबा, मला त्याचे काय भानगड झाली, कारण मला त्याच्या त्या दुःखाच्या वेदना जाणवली. मी पुढं गेलेलो मागं आलो, म्हणलं बाबा केवढ्याला भाजी, हे केवढ्याला वाट आहे शेंगाचं, गवारीचे शेंगा. बाबा म्हणले काय नाही पंधरा रुपयाला. मला माहीत होतं ना, मी जर बाबांकडे डायरेक्ट पैसे दिले तर बाबा कसे घेतील. मी खिशातून एक हजार रुपये काढले बाबा आणि म्हणले जरा, बाबा म्हणले हे नको मला. मी म्हणलं राहून द्या बाबांना, अशी मूठ घेतली शेंगाची. म्हणलं बाबा काय इतक्या ले ला लेट काय आता. बाबांनी मला सांगितलं, इंदापूरच्या तिकडले बाबा होते, इंदापूर नाही आपले भोरच्या तिकडले होते. त्यांनी मला गावाचं नाव पण सांगितलं. ते म्हणले मला मुलं नाही आणि मला कोणाचाच आधार नाही म्हणले. म्हणजे त्यांचे इतकं दुःख होतं. माझ्याबरोबरचे गाडीतले म्हणले तुला कशी जाणीव झाली? म्हणलं मला दुःख वाचता येतात. म्हणजे मला आहे ना, मला कुठल्या पण शाळेत घेऊन चला, कुठं चला, मला माणसाचे दुःख माणसाच्या अडचणीत जाणवतात.
नक्कीच
शेवट हे सगळे व्याधना आपण पाहिलेले आहेत रे. मला आयुष्यात गरिबांसाठी काम करायचं, त्यांच्यात देव पाहायचा.
समाजाशी जाण भान असलेलं व्यक्तिमत्व आज आपल्याला लाभलेलं आहे. शेवटचा प्रश्न त्या मुलीचा फक्त घेऊयात आणि विषय समारोपाकडे येऊयात.
हॅलो सर, मी एक स्पोर्ट्स पर्सन आहे. आत्ता त्या दादांना स्पोर्ट्सविषयी विषय मांडला तुमच्याजवळ. तर अ, मी काय म्हणते की आम्ही मागल्या वेळेस स्पोर्ट्समध्ये ट्रायल्सला उतरलेलो. आम्ही एक सांगलीतून आलतो, म्हणजे आम्ही एक चार पाच दिवस चार पाच तासाच्या अंतरावरून आलतो. पण काय काय पोरी नंदुरबार, धुळे इकडून पोरी आलत्या, ट्रेननं आलत्या दोन दोन दिवस. त्यात म्हणजे जो असोसिएशन असते ते एवढ्या लांबनं बोलवतं खरं आम्हाला, आमच्याकडनं घेतं करून, हां ठीक आहे घेणार आहे करणार आहे करतो. आणि शेवटी ते काय करतात की राजकारणी, हा बाबा ही ह्यांच्या मोठ्या घरातली मुलगी आहे हिचंच घ्यायचं. असं आमच्या वेळेस खूप बरो खूप वेळा झालं. आम्ही खूप वेळा ट्रायल्सला उतरलो, पण प्रत्येक वेळी आम्ही बघितलं ना तर पुण्यातले जे असोसिएशन आहेत ना त्या पुण्यातल्याच फक्त मुली निवडतात आणि ज्या राजकारणातल्या पोरी आहेत त्यांच्यातल्याच फक्त पोरी निवडतात. त्याच्यामुळे मुलं बाहेर म्हणजे इथंच राहतात. जर त्या मुलांना जर सपोर्ट केला तर शंभर टक्के पोरं आपली महाराष्ट्रातली सग एक नंबरला पूर्ण भारतात राहतील. तो सपोर्ट झाला पाहिजे आहे.
नक्कीच
कुठल्या कुठल्या गेममध्ये
हॉकी
तुझा प्रश्न एकदम योग्य आहे. आपल्याकडे ना आपल्या समाजाला एक कीड लागलेली, म्हणजे करप्शनपासून आपल्याकडे एक भाषेत सिटिंग केली, बरोबर आहे ना. हे जे पर्सनॅलिटी, हे सगळ्या गोष्टीमुळं आपले मुलं जे खरे मुलं आहेत ना त्यांना दाबलं जातं.
बरोबर आहे.
जे निवड चाचणी आहे ना, जी निवड चाचणी बऱ्याच ठिकाणी, आता मी आमच्या नगर जिल्ह्यात कबड्डी असोसिएशनचा जिल्हा अध्यक्ष आहे.
त्यावेळेस
मी जिल्हा अध्यक्ष व्हायच्या आधी आहे ना आमचा नगर जिल्ह्यातला संघ कधीच वर आला नाही. आज आमचे पोरं काही प्रो कबड्डीमध्ये आमचे काही पोरं आहेत, त्यांना चांगलं पॅकेज मिळालं. पण मी आज झाल्या मी जिल्हा अध्यक्ष झाल्यानंतर मी काय केलं, मला फोन सगळे येतात ना, राजकारणी म्हणलं आमचं पोरगं तेवढं सिलेक्ट करा बरं का. पण आमची जी सिलेक्शन कमिटी ना त्या कमिटीला आम्ही स्पष्ट भाषेत सांगितले, यामध्ये कुठलीच हे नाही करायचं, पार्सनॅलिटी कुठलीच करायची नाही. त्याचा फायदा काय झाला, आमचा संघ राज्यात गेला ना, राज्यात गेला, आमचे काही पोर आज नॅशनलला आहेत. म्हणजे ज्यावेळेस नॅशनलचे काही लोक आलते ते पाहायला, कोच आलते, त्यांनी आमच्या काही पोरांची निवड नॅशनलला देशाच्या संघात केली. यामध्ये आता हे तुला आता सांगायचं म्हणून ना, हे सगळं आता सुधारायचं म्हणलं ना, हे बराच वेळ लागणार आहे. हे माझ माझ्या माझ्यासारखे आहेत ना अजून असे बरेच तयार करावं लागते.
वेळ लागल पण कुणीतरी सुरुवात केली तर होईल.
नक्कीच आम्ही त्याच अपेक्षेने बघत आहोत सगळ्यांना.
ठीक आहे दादा, आता ठीक आहे. आता एवढा डोस एवढा डोस पुरे, थोडासा त्रास पण गुण हमखास, एवढं पुरे. आता मी माननीय निलेश लंके साहेब यांचे मनापासून आभार मानतो. सकाळपासून तीन चार सत्र झालेली आहेत, पण खऱ्या अर्थानं परिवर्तनाचं सत्र म्हणलं आणि तुमच्या हृदयात थेट जाणारं सत्र म्हणलं तर हेच म्हणायला हरकत नाही.
आणि त्यांचं एक वाक्य होतं बघा, कुठल्या तरी दाण्यानं गाडून घ्यावं लागतं, त्याशिवाय कणीस उभं राहत नाही. आणि तुमच्या समोर हे नगर जिल्ह्यामध्ये उभं राहिलेलं हे पीक तुमच्या सर्वांच्या समोर आहे आणि तुमच्या जीवनाला दिशा देणार आहे. दादा, आपण या परिवर्तनच्या युवा परिषदेमध्ये आलात, प्रदीर्घ मार्गदर्शन केलं, त्याबद्दल परिषदेच्या वतीनं आणि आम्हा सर्वांच्या वतीनं आपले जाहीर आभार.